तो लाईव्ह केलं का रे? कीर्तन लाईव्ह आहे मला वाटतंय. पाय बरं एकदा कीर्तन लाईव्ह केलंय जणू. कोण आहे तो कॅमेरावाला? हे बरे, अरे कुठे गेला तो?
बंद.
हे मराठी कळतच नाही का तुला? पहिल्यांदा 3 वेळा सांगितलं तरी जेच करायचं तेच करायचं. मला पुण्यावरून फोन आलाय, कीर्तन चालू आहे आणि तू म्हणतो नाही लाईव्ह. तुला सांगितलं नव्हतं का अगोदर? तुला सुरू करताना सांगितलं होतं, जी झक मारायची ती मारलीच ना, जी झक मारायची ती मारलीच ना,
बंद करा.
जी झक मारायची ती मारलीच ना.
जी झक मारायची ती मारलीच ना, जी झक मारायची ती मारलीच ना. बंद करते सगळं, आता काढूनच टाक. लाईव्ह कीर्तनाचे किती तोटे होते तुला काय कळते धंद्यासाठी? तुला सांगितलं होतं मी डिलीट करते पहिलं, म्हणजे मला सुरू करायला पुढं. ए बरे ते बट कुठे गेलं ते कॅमेरावाले? ते लाईव्ह चालू राहिलं बघ. हे ते घेरे काढून ते कॅमेरे कुठे ते? अरे तू छान काढून दोघे जण दोन कॅमेरे काढून आणा. ते ते राहू तुम्ही तिकडच. नाही नाही काढूनच आणा. ए तिकडच बस तू आता.
जाऊ द्या बाबाच्या गाडीत.
आता ते गाडीत ठेवून दे. माय लाईव्ह काय चालू केलं तर तुला काही समजत नाही का लोक काय करू राहिले?
कॅमेऱ्याचे तोंड तिकडं करे दादा.
ते काढूनच घे. ते सुईचे नाही, तुम्हाला सरळ सांगितलं तर तो अशी ठोकली आमच्या.
काढून घे.
तू लावून देत होतो चांगली,
सांगितलं ते काय रे ऐकते नाही दादा.
ते काढून घे ते.
एक गोष्ट आहे की निवृत्ती महाराज इंदोरीकर हे महाराष्ट्रातले प्रसिद्ध कीर्तनकार आहेत. akole तालुक्यामध्ये कोतुळ या गावी एक चांगल्या प्रकारे तरुणांनी महाशिवरात्रीच्या निमित्त सप्ताह सुरू केला आहे. कोतुळेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये तरुणांनी खूप चांगल्या चांगल्या दर्जेदार प्रकारची कीर्तनं सुरू केलीत. मी काय त्या कीर्तनाला नव्हतो, परंतु जेव्हा गावातून काही लोकांच्या प्रतिक्रिया आल्या तेव्हा मी जाणीवपूर्वक ते शूटिंग पाहिलं. तो प्रकार असा होता की कीर्तनाच्या त्या ठिकाणी एक संदीप दातखिळे नावाचे माध्यमकर्मी जे आहेत ते त्या ठिकाणी त्याचं प्रसारण करत होते आणि ते असताना निवृत्ती महाराजांनी आपत्तीजनक शब्द वापरले. एका कीर्तनकारानं नारदाच्या गादीवर बसून असे शब्द वापरू नयेत अशा प्रतिक्रिया जेव्हा लोकांच्यामधून आल्या तेव्हा मी जाणीवपूर्वक हे वृत्त जे आहे ते प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न केला, ते प्रसिद्धही झालं. तर चांगल्या एका मोठ्या कीर्तनकारांना नावाजलेल्या माणसाच्या तोंडून आणि तेही कोतुळसारख्या सुसंस्कृत गावामध्ये असं वाक्य येणं हे समाजाला देखील खटकलेलं आहे. मुळात कायदेशीर बाब एक आहे की भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तळागाळातल्या माणसांपासून सर्वांना संविधानाच्या माध्यमातून एक आचारसंहिता दिली आणि त्यामध्ये कलम 19 जे आहे त्याच्यामध्ये प्रसार माध्यमांना ही गांभीर्यानं अमोलजी गोष्ट सांगतोय, कदाचित बहुतेक पत्रकारांना माहीत असेल किंवा नसेल, अनेक छोट्या मोठ्या गावात देखील यूट्यूबर्स असतात किंवा छोटी छोटी प्रसारमाध्यमं चालवणारे लोक असतात, त्यांना देखील लोक प्रश्न विचारतात तू काय पत्रकार आहे का? परंतु भारतीय संविधानानं सेक्शन 19 अंतर्गत, आर्टिकल 19 अंतर्गत एक गोष्ट प्रसारणाचा बोलण्याचा अधिकार जसा दिला आहे तसा प्रसारणाचाही दिला आहे. तर निवृत्ती महाराज 2-2.5 हजार लोकांच्यामध्ये बोलत असतील आणि कदाचित माझ्या गावच्या त्या तरुण ट्रस्टींना वाटत असेल की आपण इतकं चांगलं काम केलंय, ते नुसतं 2000 लोकांपर्यंत नाही, ते 2 लाख लोकांपर्यंत जावं, इतकी चांगली त्या तरुणांची भावना असेल तर त्या भावनेचा आपण आदरही केला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी मात्र कायदेशीररित्या सेक्शन 19चं उल्लंघन कायदेशीररित्या त्यांनी केलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये मी एक अनेक वर्षापासून महाराष्ट्र राज्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचा पश्चिम महाराष्ट्राचा संघटक म्हणून काम करतो. हे असताना निश्चित या बाबतीत कायदेशीर गोष्ट जी आहे ती नक्की केली जाईल. अमोलजी, हा प्रकार पहिल्यांदा घडत नाही आहे जाणीवपूर्वक सांगतो. स्वतः तुम्ही होता, मी आता या ठिकाणी स्पष्ट कॅमेऱ्यासमोर बोलतोय, आदरणीय निवृत्ती महाराजांचा आदर राखून बोलतोय की काही दिवसांपूर्वी आपल्या मला वाटतं नाना धुमाळ त्यांच्या त्या एका दशक्रियाविधीच्या कार्यक्रमामध्ये देखील असंच आपलंच कॅमेरा होता सुरू आणि निवृत्ती महाराज त्याही ठिकाणी असंच बोलले, तुमचं ते सामान डबडं डुबडं गोळा करा, ते भांगार भोंगार डबडं गोळा करा. माध्यमाचे लोक जे आहेत ते काम करताना प्रामाणिकपणे करतात. निवृत्ती महाराज इंदोरीकरांचा मी यासाठी आदर करतो की ज्या वेळेला तृप्ती देसाईंनी त्यांच्यावर शाब्दिक हल्ला केला त्यावेळेला अमोलजी याच akole तालुक्यातल्या मोर्चाला, याच akole तालुक्यात संदीप दातखिळे असतील, अमोल शिर्के असतील, गणेश आवारी असतील, हेमंत मामा असतील, पोखरकर असतील, अल्ताब असेल, टाकळकर सर असतील, मी स्वतः असेल, सगळ्यांची आता आरोटी असतील, या विश्वासराव, या सगळ्यांची नावं मी घेतो. या सगळ्या लोकांनी, ही माध्यमाचीच लोकं आहेत, यांनी निवृत्ती महाराजांच्या वरती तो शाब्दिक हल्ला आहे तो परतून लावण्याचं काम केलं. आणि आज जर या सगळ्या गोष्टी होताना असताना निवृत्ती महाराजांसारखे ते स्वतःला प्रतितुकाराम समजतात, अलीकडे ती गोष्ट वेगळी आहे, ते रावणाचंही उदात्तीकरण करतात, त्या बाबतीत मी पुढे फारसा खोलात जाणार नाही कारण तो माझा विषय पण नाही आहे. परंतु या सगळ्या लोकांनी मदत केलेली असताना देखील महाराजांनी एवढं उतराई आणि इतक्या खालच्या शब्दात झक मारणे, धंदा, अर्थात पत्रकार काय धंदा करतात आणि बाकीच्यांचा काय सुरू असतो याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. एकदा इंदोरीकर महाराजांनी, तुम्ही काल शब्द वापरलाय तुमचा धंदा, महोदय, माझी विनंती आहे, एकदा तुम्ही तुमचे जेवढे कीर्तनं महाराष्ट्रात आत्तापर्यंत झाली त्या कीर्तनांमध्ये तुमच्या गळ्यात हार घालणारे आणि तुम्हाला बिदागी देणारे लोक आहेत किंवा स्टेजवर बसलेले लोक आहेत ते पुन्हा एकदा पाहात. ते कीर्तनाच्या स्टेजवर बसण्याच्या लायकीचे लोक नाहीत, असे लोक देखील आहेत. 70% 80% वारकरी हे प्रामाणिक आहेत, पांडुरंगाशी एकरूप आहेत. परंतु पांडुरंगाच्या नावाचा वापर करून जर कोणी अशी शिवीगाळ त्या नारदाच्या गादीवरून देत असेल तर ती गोष्ट कायदेशीररित्या 100% चुकीची आहे. मुळात अमोलजी, माझे आजोबा जे होते ते माळकरी होते आणि वारकरी होते. माझे वडील माळकरी नव्हते, वारकरी होते. मी मात्र वारकरी नाही आणि माळकरी नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या सगळ्यात जे वारकरी आखाड्याचे प्रमुख आहेत महंत अमृतदास जोशी महाराज यांच्याकडे मी पुण्यामध्ये माझ्या महाविद्यालयीन जीवनामध्ये मी व्याकरण शिकलो, मी त्यांचा अनुयायी आहे. आणि विशेष म्हणजे पदव्युत्तर स्तरावर मी संत साहित्याचा अभ्यासक देखील आहे. हे सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपत्तीजनक शब्द जसं आपल्याकडे तुम्ही जर पाहिलं तर आता अनेक महाराज मंडळी आहेत, अगदी नामदेव शास्त्री असतील, माझे गुरुवर्य जोशी महाराज असतील, चांगल्या विचाराच्या रील्स काढल्या जातात आणि त्या रील्स महाराजांच्या समाजापर्यंत पोहोचतात. त्यामध्ये अगदी बौद्ध धर्मी असतील, जैन धर्मी असतील, जे चांगले ते लोकांपर्यंत आणतात. परंतु महाराजांच्या बोलण्यामध्ये विदूषकीपणा जास्त आहे असं प्रसारमाध्यमांच्यामधून आपल्याला सतत वाचायला आणि ऐकायला मिळतं. त्यांचे जे शब्द आहेत त्यांच्यावर न्यायालयीन प्रक्रिया चालू आहेत. माझी त्यांना नम्रतेची विनंती आहे, ते माझे खूप जवळचे नातेवाईक आहेत, मी त्यांच्यावर बोलण्या इतक्या लायकीचं तर 100% नाही आहे, परंतु माझी त्यांना नम्र विनंती आहे, महिला, पुरुष, नोकरी न मिळालेले तरुण किंवा एखादी गावातली नेते मंडळी या सगळ्यांच्या बाबतीत अवहेलना करण्यापेक्षा त्यांना ज्ञानमार्ग दाखवावा. तुकाराम महाराज त्याही काळी म्हणाले होते, कदाचित तुकाराम महाराजांना हे कळलं असावं त्या काळात की माणसं कशी कीर्तनकार जन्माला येतील. त्यांचं एक प्रमाण सांगू शकतो मी. पोटासाठी कलित संत होतील बहुत, ऐसियाची करिता सेवा काय सुख होय जीवा. तो विचार जो आहे तुकाराम महाराजांचा तो तंतोतंत आज या ठिकाणी खरा ठरतोय. एक गोष्ट पक्की आहे, ज्ञानदान करा, चांगल्या गोष्टी करा, परंतु अगदी सामान्य घटकांच्यावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा लोकांना सज्ञान कसं करता येईल याकडे महाराजांनी लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. मी कोणत्याही प्रकारे त्यांच्यावर आरोप करत नाही, फक्त विनंती वजा त्या ठिकाणी त्यांना सांगतोय. कायदेशीर मार्गानं अमोलजी, मी संदीप दातखिळेंची गोष्ट कदाचित ते माघारही घेतील, परंतु मी इतका स्पष्ट आणि सरळ माणूस आहे, संपूर्ण तालुक्याला, जिल्ह्यालाही माहिती आहे, राज्यालाही माहिती आहे की आज एक पत्रकार त्या ठिकाणी प्रसारणाचं काम करतोय, तो इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचा आहे, उद्या प्रिंट मीडियाचे लोक आहेत. असा जर अपमान एक ठिकाणी झाला असता तर मी म्हटलं असं चुकून होऊ शकतं, परंतु निवृत्ती महाराजांनी आत्तापर्यंत अशा शेकडो कॅमेरामॅनचा अपमान केला आहे. नवे नवे आमचे तरुण असतात कॉलेजचे पोरं, त्यांनाही वाटतं आपण रील्स करावी, माध्यमांचा जमाना आहे, ते रील्स करायला गेले, ए अरे तुरे, ते इतक्या खालच्या दर्जाची भाषा वापरतात. एकदा भारतीय राज्यघटनेचं आर्टिकल 19 काय असतं हे जेव्हा कायदेशीररित्या आपण जाऊ तेव्हा यावर कुठंतरी अंकुश होण्याचा प्रयत्न होईल. मी या माध्यमातून अनेक माझे नातेवाईक भोळेवाडीतले असतील, कोतुळ गावातले असतील, अनेकांनी मला विनंती केली का तुम्ही कशाला ते सोशल मीडियावर करता, परंतु आपल्याकडे एक म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सुखावता कामा नये. इतक्या मोठ्या माणसाच्या वरती मी बोलणं, मी अत्यंत शालीन आणि नम्रतेच्या भाषेत त्यासाठी बोलतो की मी तर एकदम कीर्तन क्षेत्राच्या पलीकडचं, म्हणजे माझा अगदी टोकाचा संबंध त्याच क्षेत्राशी नाही, अभ्यासक म्हणून आहे, प्रत्यक्ष नाही, परंतु माझ्यासारखा एखादा माणूस जर इतक्या शालीन भाषेमध्ये बोलू शकतो तर महाराजांना ते 100% सहज शक्य आहे. तेही एकेकाळी शिक्षक होते, त्यांच्या शिक्षक होण्याच्या अगोदरचं जीवन मी अत्यंत कोतुळ गावात जवळून पाहिलेला माणूस आहे. म्हणून मी त्या नातेवाईक जवळचे तालुक्यातले या अधिकारवाणीने बोलतोय. जर असंच तुम्ही सतत बोलत राहिला तर ऋषीचं मूळ आणि नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ शोधू नये असं लोक म्हणतात. कदाचित महाराज खूपच लोक जर वैतागले तर मागची भूमिकासुद्धा लोक शोधायला मागे पुढे पाहणार नाहीत.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.